हॅलो फ्रेंड्स, आज आपण गावरान चिकन कसं बनवायचं एकदम झणझणीत असं काळ्या मसाल्याचं तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले आपण कांदा अशा प्रकारे भाजून घेतला आहे. बघू शकता अशाच पद्धतीने चिरायचा त्याला आणि आपल्या जाळीवर छानपैकी एकदम सगळ्या बाजूने भाजून घ्यायचा आहे. कांदा असा भाजून घेतला आहे आपण आता. बघू शकता अशा पद्धतीने भाजायचा आहे. तो एका ताटामध्ये थंड झाल्यानंतरच बारीक करायचा. आता आपण खोबरं ठेवूया बारीक भाजायला. खोबरं लगेच भाजलं जातं, खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला. चॅनलमध्ये जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. बघू शकता अशा पद्धतीने खोबरं आपण भाजून घेतलं आहे अर्धी वाटी कांदा आणि खोबरं. आता एक हिरवी मिरची घ्यायची, फिक्कीवाली मिरची, तिखट मिरची नाही आहे. लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक एवढं साहित्य घेतलं. खोबऱ्याचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहे. टोमॅटो, लसूण, अद्रक, मिरची, कांदा हे सगळ्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकली थोडीशी पेस्ट करायला. छानपैकी पेस्ट तयार झाली आपली. आता मसाला तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सगळ्यांनी मसाला करायचा. आपण फोडणीसाठी कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट आणि कच्चा मसाला टाकला होता आधी. ती छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. शिजवण्यासाठी आपण आता हे उकळून घेऊ. पहिले सुरुवातीला कच्चा मसाला, कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट, हळद आणि त्याच्यानंतर भाजी टाकली आहे. भाजी छान एकदम छानपैकी परतवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली छान भाजी परतली आहे. त्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. पाणी थोडं गरमच करून टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. गरम पाण्याने टेस्ट खूप छान येते. बघू शकता अशा पद्धतीने पाणी टाकलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं. उकडतानाच सगळं मीठ टाकून द्यायचं आहे, नंतर नाही टाकायचं. बघू शकता अशा पद्धतीने हलवून त्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्या कुकरला. मग छानपैकी भाजी अजून छान शिजून जाते. तोपर्यंत आपण आता वाटाणा भात लावूया. साधा भात, जिरे टाकले, वाटाणा टाकला. साध्या भातामध्ये वाटाणे खूप छान लागतात. चिकनच्या भाजीसोबत हा भात खूप छान लागतो. त्यामध्ये पाणी टाकून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यामध्ये आपल्याला धुतलेला तांदूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. छानपैकी हलवून घ्यायचं आणि कुकरला लावून 2 शिट्ट्या घ्यायच्या याच्या पण. आपण एकीकडे चिकन लावलं, एकीकडे आता आपला भात पण झालेला आहे. आपण भात काढून आता आपला मसाला परतायला ठेवूया. मसाला परतून घेऊ छानपैकी. तोपर्यंत आपलं कुकर पण थंड होऊन जातं. चिकनच्या शिट्ट्या झालेल्या आहे. आपण मसाला परतायला ठेवला आहे. बघू शकता चिकन पण आपलं छानपैकी शिजलं आहे.
छान तेल सुटेपर्यंत आपला मसाला परतवून घ्यायचा. कुकर थंड होऊस तर आपला मसाला पण परतवून होतो आहे. आणि आपले मिरची पावडर, बिर्याणी मसाला, सॉरी बिर्याणी चिकन मसाला, काळा मसाला, सगळे मसाले आपले घरगुती मसाले. त्यामध्ये चिकन मसाला घेतला आहे आपण, धना पावडर, हळद सगळं घेतले आहे. घरगुती जेवढे मसाले असतात आपल्याकडं ते सगळे मसाले आपण घेतले आहे. छानपैकी मसाल्यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आहे. भाजी पण आता झाली, थंड झालं आहे कुकर, मस्त भाजी छान उकडलेली आहे. आपण आता त्यामध्ये टाकून घेऊया.
आता मसाला मस्तपैकी परतला आहे, आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि छानपैकी त्याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर अशी पटकन भाजी होते. एकीकडं मग भाजी उकडायला ठेवायची आणि एकीकडे मसाला परतायला ठेवायचा, दोन्ही संघ होतो. भाजी पण थंड होऊन झाल्यानंतर लगेच मसाला त्यात टाकून आणि ती पण छानपैकी उकळून घ्यायची. आता आपण पहिले भाजी उकडतो, नंतर मसाला ठेवतो, त्याला जास्ती वेळ लागतो. त्यापैकी असं करायचं, खूप छान टेस्ट पण येते आणि सोपी पद्धत आहे एकदम. बघू शकता आता काय 2 मिनटं उकळून घ्यायची आणि आपली भाजी तयार होऊन जाते. आपण घट्ट पातळ बघून घ्यायचं, त्यानुसार त्यामध्ये पाणी टाकायचं. आता आपली भाजी एकदम छान टेस्टी झालेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर टाकूया. छान उकळी पण आलेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगा कोणती रेसिपी पाहिजे तुम्हाला, मी तीच रेसिपी बनवल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपीसोबत तुम्हाला भेटते. तुमची काळजी घ्या.